गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक खूप इंटरेस्टिंग घटक पाहणार आहोत. गणित विषयातील आज आपला घटक आहे. हा घटक तुम्हाला इथून पुढच्या सगळ्या इयत्तांना आहे आणि सगळ्या परीक्षांना आहे. घटक खूप छान आहे, रोजच्या व्यवहारामध्ये दैनंदिन याच्यामध्ये उपयुक्त ठरणारा घटक आहे. आज आपण फक्त परिमिती समजून घेणार आहोत. हा मुद्दा जर एकदा समजला तर पुन्हा कधीच तुम्ही विसरणार नाहीत, कारण ह्याचे सूत्र खूप सोपे आहेत, ह्याच्यावरच्या क्रिया खूप सोप्या आहेत, फक्त करायच्या कशा किंवा याला काय म्हणतात, परिमिती कशाला म्हणतात हे लक्षात घ्या आधी. ठीक आहे, चला तुम्हाला हा घटक नक्कीच आवडेल, मी आधीच खात्री देतो. बघा आता आपण समजा एखाद्या कपड्याच्या दुकानात गेलो, तर कपड्याच्या दुकानात गेलो किंवा एखाद्या शिंप्याकडे गेलो, तो काय करतो, टेलर टेलरिंग करत असतो, शिवत असतो. त्याच्याकडे एक अशा प्रकारचा टेप असतो, हा टेप असतो, ह्याने तो कापड मोजतो, बरोबर आहे, किंवा हा टेप असतो, ठीक आहे, ओके, तो त्याने कापड मोजतो. मोजणं माहिती आहे तुम्हाला, मुद्दा आपण लक्षात घेऊ. तुम्ही ही मोजमाप करताना पाहिले असेल, कापड घेण्याकरता गेलात, कापड विकणारा लोखंडी रॉड किंवा पट्टीपासून बनविलेला एक मीटर रॉड वापरतो. कपड्याच्या दुकानामध्ये जर तुम्ही गेलात तर त्याच्याकडे एक लोखंडी पट्टी असते लांबसर, तिला तो कापड लावतो आणि हे करतो, किंवा टेबलला त्याने माप घेतलेला असतो. ठीक आहे, मग जर पलंग बनवणाऱ्या सुताराकडे गेलात तर त्याच्याकडे अशा प्रकारचा टेप असतो. बघा, तो त्या गोल राऊंड मधून तो टेप ओढतो बाहेर, त्याच्याकडे तो पत्र्याचा टेप असतो, हा पट्टी टेप असतो. शिवताना टेलर मीटर टेपचा वापर करतो. हा रॉड टेप, हा पट्टी टेप आणि हा मीटर टेप. ठीक आहे, आपल्याला याचं काम काही नाही, फक्त वस्तू तुम्ही समजून घ्या, हम्म काही याचं घेणं नाही. कोणत्याही बाबींची लांबी मोजण्यासाठी बघा आता काय मुद्दा आहे, लांबी जर मोजायची असेल तर मोजपट्टी वापरतात, मीटर पट्टी वापरतात किंवा फुटपट्टी म्हणजे टेप वापरतात, बरोबर. मोजपट्टी, मीटरपट्टी आणि फुटपट्टी वापरतात. ठीक आहे, मग आता लांबी मोजायला काय वापरतात आपण हे बघितलं. आता मी पुढचा मुद्दा सांगतो. आपण परिमिती समजून घेत आहोत. परिमिती, ठीक आहे, तिला काय म्हणायचंय ते समजून सांगतो. एक मुलगा आहे किंवा तुम्ही येत समजा इथून, ठीक आहे, तुम्ही इथून चालत निघालात, या मैदानाभोवती अशी फेरी मारली. हे एक असं बास्केटबॉलचं किंवा याचं फुटबॉलचं मैदान आहे. इकडून तुम्ही निघालात, अशी पूर्ण फेरी मारली, अशी पूर्ण फेरी मारली, परत इथंच आलात, तर तुम्ही ह्या मैदानाची परिमिती लांबी मोजली, तुमच्या पायाने तेवढं अंतर पूर्ण केलं. परिमिती म्हणजे बाहेरची लांबी. काय? बाहेरची लांबी. आलं लक्षात? इतका सोपा मुद्दा आहे.
कसा? समजा एक असं एक शेत आहे, त्याला कुंपण घालायचं. काय घालायचं? मी शब्द काय वापरला बघा, कुंपण. इंग्लिश मधून त्याला कंपाऊंड म्हणतात. ठीक आहे, कंपाऊंड. परिमिती शब्द आठवला की तुम्हाला इथून पुढे कंपाऊंड आठवलं पाहिजे, बरोबर? कंपाऊंड. मग आता या मैदानाभोवती जर कंपाऊंड घालायचे, तार टाकायची, समजा इथं आपल्याला तार टाकायची, ठीक आहे, मग या मैदानाला तार आपल्याला लावायची. जर आपण या मैदानाला फेरी मारली, त्याचं अंतर मोजलं, याचा अर्थ आपण ती परिमिती मोजली. काय मोजली? परिमिती मोजली. समजलं? इतकं सोपं आहे. परिमितीमध्ये आतली कोणतीही बाजू धरली जात नाही, फक्त बाहेर आउटरवर्ड, आउटवर्डचं जे डिस्टन्स आहे एवढं डिस्टन्स कॅल्क्युलेट केलं म्हणजे ते माप येतं. बघा आता बघा, खालील मैदान हे फुटबॉलच्या मैदानाचे चित्र आहे. तुम्ही जर या मैदानाच्या कडेने एका ठिकाणावरून चालत गेलात इथून, हा त्याच ठिकाणी परत आलात, पुन्हा फिरून इथं आलात, ओके, म्हणजे तुम्ही त्या मैदानाची संपूर्ण लांबी चालत पूर्ण केली. ओके, तीच गोष्ट परत पाहिली. मग जर आपण एखाद्या आकाराच्या बाजूने, पहा आकाराच्या बाजूने प्रवास केला म्हणजे आपण ती परिमिती होय, म्हणजे ते अंतर म्हणजे परिमिती. काय? परिमिती. ठीक आहे. आता ही एक अशी वाकडी तिकडी जागा आहे. मग तुम्ही म्हणाल सर याला परिमिती आहे का? हो, याला सुद्धा आहे. तुम्ही इथून सुरुवात केली कंपाऊंड मोजायला आणि असे चालत चालत गेलात, असे चालत गेलात, पुन्हा असे वळलात, असे वळलात, ती लांबी मोजली म्हणजे त्याची परिमितीच काढली तुम्ही, बरोबर? आणि परिमितीचं सूत्र तुम्हाला चालता चालता सांगतो कसं, बघा नीट लक्ष द्या. इथं वीस आहे, हे माप वीस आहे, हे माप चाळीस आहे, ठीक आहे, हे माप चाळीस आहे आणि हे माप वीस आहे असं धरा, बरोबर? या सगळ्या बाजूंची बेरीज करा, तुम्हाला त्या मैदानाची परिमिती मिळेल. सगळ्या बाजूंची बेरीज करा, इथून सुरुवात करा, चाळीस चाळीस अधिक वीस अधिक चाळीस अधिक वीस, काय झालं? हे घेतलं चाळीस, हे वीस घेतलं, हे घेतलं आणि हे घेतलं. सगळ्या बाजूंची बेरीज म्हणजे परिमिती. चाळीस आणि चाळीस किती झाले? ऐंशी आणि हे चाळीस, एकशे वीस. ह्याची जी परिमिती आहे ती एकशे वीस मीटर आहे असं आपण म्हणू, मीटरमध्ये माप घेतलं तर. कोणतीही आकृती असेल याच्यानंतर आलेली, तिचं सूत्र एकदम सोपं. आजचा जो घटक आहे तो अगदी दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी सर्व इयत्तांसाठी उपयुक्त आहे, सोपा घटक आहे. आणि याच्यानंतर तुम्ही मोठ्या बिल्डिंगचे इंजिनियर जरी झालात, कन्स्ट्रक्शनला गेलात, कशालाही गेलात तरी तुम्हाला परिमिती कधीच अडणार नाही.
कसं? समजा एक असं वाकडं तिकडं मैदान आहे, ठीक आहे, आणि याला आपल्याला कंपाऊंड टाकायचंय. कंपाऊंड इथून सुरुवात केली. हे माप आहे वीस, हे माप आहे वीस, हे माप आहे वीस, हे आहे वीस, हे आहे तीस आणि हे आहे तीस. समजा ह्याची परिमिती म्हटल्यावर काय करणार आहात तुम्ही? या मैदानाची परिमिती सांगा. तुम्ही उत्तर काढा आणि व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये टाका तुमचं नाव टाकून. बघा किती सोपं आहे परिमिती काढणं, किती सोपं आहे. काय करणार आहोत आपण? बेरीज करणार आहोत. वीस अधिक वीस हे घेतलं, ही घेतली, ही बाजू घेतली, अधिक वीस अधिक वीस अधिक तीस अधिक तीस. मग आता शून्य शून्य मोजायची गरज नाही, हे मोजू. तीन आणि तीन सहा, सहा आणि दोन आठ, आठ आणि दोन दहा, दहा आणि दोन बारा आणि दोन चौदा, किती आलं? एकशे चाळीस. शून्य देऊन टाकला. ओके, एकशे चाळीस मीटर आली परिमिती. किती सोपा आहे घटक, खूप सोपा आहे. ठीक आहे. मग आता बघा, शेताला चारही बाजूंनी तारेचे कुंपण घालायचे आहे. हे दिसतंय का शेत? हा शेतकरी दिसतोय बघा, याने इथं रॉड लावलेले आहेत, पोल लावलेत आणि त्याच्यानंतर तो आपली तार घेऊन फिरतो आहे. मग त्याच्यासाठी किती लांबीची तार लागेल हे काढायचं असेल तर सर्व लांबींची बेरीज करावी लागेल, म्हणजे परिमिती. परिमिती म्हणजे सर्व बा बे, सर्व बाबे, त्याला आपण शॉर्ट फॉर्म केला, सर्व बाजूंची बेरीज. परिमिती म्हणजे सर्व बाबे. आलं लक्षात? सर्व बाजूंची बेरीज करा, परिमितीचं सूत्र आलं. ओके, इतकं सोपं आहे. ठीक आहे, चला पुढचा मुद्दा बघू आता. आता इथं काय आहे? त्रिकोणाची परिमिती. त्रिकोणाच्या परिमितीच्या तीनही बाजूंच्या लांबीची बेरीज. ओके, बाजू एक, बाजू दोन, बाजू तीन, बाजू एक अधिक बाजू दोन अधिक बाजू तीन म्हणजे त्रिकोणाची परिमिती. समजले? ओके, त्रिकोणाची परिमिती. मग आता पहा बरं, <clears throat> त्रि म्हणलं का तीन बाबे, हम्म तीन बा बे, तीनही बाजूंची बेरीज करा, त्रिकोणाची परिमिती तीन बाबे. ओके, पुढे चौकोनाची परिमिती. तुम्ही म्हणाल सर आता हे तर खूप सोपं आहे, हे चौरस आहे, हा चौरस आहे बरोबर. चौरसाच्या चारही बाजूंची बेरीज म्हणजे चौरसाची परिमिती. ओके, ठीक आहे, चला पुढचा मुद्दा. बाजू एक, बाजू दोन, बाजू तीन, बाजू चार, चौरसाची परिमिती म्हणजे एक दोन तीन चार, चारही बाजूंची बेरीज म्हणजे झाली चौरसाची परिमिती. ओके, ठीक आहे, चला आता पुढचा मुद्दा आपण पाहत आहोत. इथं दिलेलं आहे चौरसाची परिमिती म्हणजे सर्व चारही बाजूंची बेरीज. मग इथं बाजू एक, बाजू दोन, बाजू तीन ही काढायची, यांची बेरीज करायची म्हणजे चौरसाची परिमिती आपोआप येईल. आता समजा याची पाच असेल, याची पाच असेल, याची पाच असेल तर सांगा किती येईल? पाच अधिक पाच अधिक पाच अधिक पाच बरोबर पाच चौक वीस. म्हणजे असं होईल का हो, बाजू गुणिले चार बरोबर, कारण चौरसाच्या चारही बाजू समान असतात ना, चौरसाच्या चारही बाजू समान असतात. मग आता इथं पाच घेतला, पाच गुणिले चार केलं तर किती येतं? वीस आलं ना, तेवढंच येतं ना. चार अंकांची चार बाजूंची बेरीज करणे काय आणि त्याला चारने गुणणे काय, एकच आहे, समान आहे, बरोबर. चला पुढचा मुद्दा समजावून घेऊ. आता तुम्हाला बहुभुजाकृती दिलेली आहे. बहुभुजाकृती म्हणजे काय हे आधी समजून घ्या. बहु म्हणजे काय? खूप. भुजा म्हणजे काय? बाजू. ज्या आकृतीला खूप बाजू आहेत, ज्या आकृतीला खूप बाजू आहेत त्याला म्हणतात बहुभुजाकृती. ठीक आहे. मग एखाद्या आकृतीला पाच बाजू असतील पंचकोन, सहा असतील षटकोन, सात असतील सप्तकोन, आठ असतील अष्टकोन. पुढे मात्र तिला नऊ कोन वगैरे म्हणत नाहीत, त्याला बहुभुजाकृती म्हणतात. काय म्हणतात? बहुभुजाकृती. ठीक आहे. मग आपण बहुभुजाकृतीची नावं पाहिली, बहुभुजाकृतीची नावे पाहिली आपण. कोणती आहेत? एक दोन नाही, त्रिकोण, त्रिकोण सुद्धा बहुभुजाकृती आहे, चौकोन बहुभुजाकृती आहे, पंचकोन बहुभुजाकृती आहे, षटकोन बहुभुजाकृती आहे. मग असाच सप्तकोन, सप्तकोन ती पण बहुभुजाकृती, अष्टकोनी आकृती असेल तर ती पण बहुभुजाकृती. पुढे सगळ्या आकृत्यांना बहुभुजाकृती म्हणतात. ओके. मग आता ह्याची सगळ्या बाजूंच्या लांबीची बेरीज करा. सहा मोजा बरं, सहा, ओके बाजू सहा आहेत. ठीक आहे, एक दोन तीन चार पाच सहा, सहा बाजूंची बेरीज म्हणजे त्याची बेरीज. ओके, त्याची परिमिती. ठीक आहे. आता आपल्या समोर सराव संच आहे, सराव संच आहे. बघा बरं आता याचं उत्तर काय आहे, तुम्ही लगेच काढाल, आता अजिबात उशीर होणार नाही. चार अधिक एक पाच, पाच आणि चार किती झाले? बेरीज करू का? एक अधिक चार अधिक चार अधिक एक, ठीक आहे, दहा. किती झाले? दहा. उत्तर आहे का? यस, ऑप्शन नंबर दोन हे उत्तर आहे. व्हेरी गुड. घटक एकदा समजायला लागलं ना की तुम्हाला असं वाटेल काय सर एवढे सोपे गणित घेताय आमचे, एवढं सोपं आहे, कारण ते तुम्हाला यायला लागलं म्हणून सोपं झालंय. ठीक आहे. हा, एवढे सोपे गणित असल्यावर तर कोणी करील. तसंच आहे, तीन अधिक तीन अधिक तीन अधिक तीन किंवा तीन गुणिले चार, तीन चौक बारा, आणि हे पण बारा, बारा सेंटीमीटर. ओके, ह्याची परिमिती किती आहे? बारा सेमी. उत्तर आहे का? यस, ऑप्शन नंबर तीन हे उत्तर आहे. समजले? Very good. चला मग आता पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न तुम्ही झूम करून सुद्धा प्रश्न वाचू शकता. तिसरा प्रश्न, त्रिकोण आहे, त्याची माप दिलेली आहेत. बघा तीन अधिक पाच अधिक पाच किती झाले? तीन अधिक पाच अधिक पाच, ऑप्शन नंबर चार. यस, व्हेरी गुड. तेरा हे त्याचं उत्तर आहे. तेरा सेंटीमीटर ही त्याची परिमिती आहे. ही पीडीएफ तुम्हाला या व्हिडिओ खाली सुद्धा उपलब्ध आहे. ओके, तुम्ही याच्यातले हे पानं काढून सोडवू शकता, लिहू शकता. पुढचं चौथा प्रश्न, सात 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 आणि दोन. ओके, सात अधिक दोन अधिक सात अधिक दोन, मग किती झाले? सात आणि दोन नऊ, नऊ नऊ अठरा. ऑप्शन नंबर तीन, ऑप्शन नंबर तीन. Okay, very good. एक अंकी बेरजेचा चांगला सराव करा, तोंडीमध्ये सहज आलं पाहिजे, सहज तोंडी बेरजा यायला हव्यात. पुढचं गणित बघू, पाचवं. आता हा चौरस दिलेला आहे. परिमिती हा विषय तुम्हाला कधीच अडणार नाही याच्यानंतर घटक. चार अधिक चार, ओके, चार अधिक तीन अधिक चार अधिक तीन किती झाले? सात सात चौदा. ओके, चौदा आहे का? यस. समान बाजू नसतील तर काय म्हणू शकतो आपण? दोन गुणिले चार अधिक दोन गुणिले तीन असं म्हणलं तर हे किती होईल? आठ आणि हे किती झाले? सहा. आठ आणि सहा किती झाले? चौदा. असं येतं ना, दोन बाजू गुणिले दोन करता येतं. ठीक आहे. पुढचं सहावा मुद्दा आहे. सहावा मुद्दा थोडा खाली घेतो. बघा बरं, आता ही आकृती थोडी वेगळी झाली. सात अधिक सोळा अधिक वीस अधिक चौदा करा, किती आली? किती आलेली आहे याची परिमिती? माझ्या तर काय लक्षात येत नाही, तुम्ही करून बघा. सात आणि तेवीस, तेवीस आणि हे झाले त्रेचाळीस, त्रेचाळीस आणि दहा त्रेपन्न, त्रेपन्न आणि चार सत्तावन्न. आहे का उत्तर? यस, ऑप्शन नंबर एक हे उत्तर आहे. व्हेरी गुड. वर्तुळ व्यवस्थित भरा, गोल घाई करू नका. ही त्याची परिमिती आहे. आता सातवं बहुभुजाकृतीचा घटक आहे. बघा बरं, हा किती? एक दोन तीन चार पाच सहा, षटकोन आहे. कोणता आहे? हा षटकोन आहे. याच्या सगळ्या बाजूंची बेरीज करा. दहा अधिक सहा अधिक सहा अधिक दहा अधिक सहा अधिक सहा. करा साहेब बेरीज, बेरीज करा आणि उत्तर काढा. दहा दहा वीस आणि सहा चौक चोवीस, चौतीस काय आहे बघा बरं. सहा चौक चोवीस आणि वीस दहा आठ आठ आहे. ओ चुकलेलं आहे आपलं, इथं आठ उत्तर आहे, आठ आणि आठ. ठीक आहे, मग काय झालं आता ते लांबवलेलं त्यांनी. दहा दहा वीस, वीस आणि हे बारा किती झाले, वीस आणि बारा बत्तीस. ओके, आणि त्याच्यानंतर आठ आणि आठ सोळा, म्हणजे बत्तीस आणि सोळा किती उत्तर येतंय सांगा चला. ओके व्हेरी गुड, चला आले लक्षात. पुढचा प्रश्न सोडू. आठवा प्रश्न आहे परिमितीचा. ही पण आकृती वेगळी आहे. आठ अधिक आठ अधिक अठरा अधिक अठरा अधिक बारा. पंचकोन दिसतोय, एक दोन तीन चार पाच, बरोबर. करा बेरीज, आठ आणि आठ सोळा, सोळा आणि अठरा किती झाले, सोळा आणि अठरा. बेरीज किती आली सगळ्याची, ऑप्शन नंबर किती आहे, तीन नंबरचा ऑप्शन आहे. यस व्हेरी गुड, चौसष्ट बेरीज येते. ओके व्हेरी गुड, उत्तर तुम्ही काढायचं आहे. आलं लक्षात, म्हणजेच ऑप्शन नंबर तीन. याचा अर्थ आता तुम्हाला परिमिती हा घटक पूर्णपणे समजला असेल. कोणत्या आकृतीची परिमिती आली तरी चुकणार नाही. आता पुढचं जे आहे तो पुढचा घटक आपला असणार आहे क्षेत्रफळ, आयत आणि चौरसाचं. ठीक आहे, क्षेत्रफळाचा जो भाग आहे तो आपण पुढच्या भागात बघू. परिमितीचा घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.